अहमदनगर, जालना, बीड, संभाजीनगर, परभणी, बुलढाणा, वाशिम, पंढरपूर, नाशिकसह राज्यभरात गुरुवारी 9 मेला सायंकाळपासून पुढील 7 ते 8 दिवस म्हणजे 17 मेपर्यंत पुन्हा वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस कोसळणार असून या काळात विजा कोसळण्याचाही धोका असल्याचा अंदाज जालना जिल्ह्यातील डहाळेगाव, घनसांगवी येथील हवामान तज्ज्ञ अशोक तोडकर यांनी आपल्या यूट्यूब लाईव्हद्वारे हा अंदाज व्यक्त केला. त्यानुसार गुरुवारी दुपारनंतर पावसाचे वातावरण निर्माण होईल. दुपारी 2 वाजेपर्यंत ढग जमू लागतील आणि काही ठिकाणी वरील जिल्ह्यात संध्याकाळपर्यंत पाऊस सक्रिय होईल. कन्नड, सिल्लोड परिसरात भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, चिखली, खामगाव यासह आणखी काही भागात तो सक्रिय होईल. वरील जिल्ह्यात सर्वाधिक जोर आणि वादळी वाऱ्यासह पाऊस 11 ते 14 मे या कालावधीत होणार आहे. लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यात 17 मेपर्यंत पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणात राहील. हिंगोली, वाशिम जिल्ह्यातील काही भागात गुरुवारी काही प्रमाणात आणि विशेष जोरदार आगमन शुक्रवारपासून होईल. या भागात 13 मेपर्यंत मेघगर्जनेसह पाऊस राहील. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यात गुरुवारी मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र 10 ते 13 मेपर्यंत वरील जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यात गुरुवारी दुपारनंतर ढगाळ वातावरण होईल आणि पुढील 2 दिवसात पावसाचा जोर वाढेल. पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर मात्र गुरुवारी मोजक्या ठिकाणी आहे. मात्र 10 मे पासून 13 मे पर्यंत मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटात नुकसानकारक पाऊस होईल. अहमदनगर, पंढरपूर, बारामतीसह अनेक ठिकाणी यावेळी चांगला पाऊस होणार आहे. पावसाचा सर्वाधिक जोर 12 आणि 13 मे रोजी राहील असा अंदाज अशोक तोडकर यांनी वर्तवला.
या 5 ते 6 जिल्ह्यांनी आपल्या शेतातून पळ काढण्याची तयारी ह्या 11, 12, 13ला सुद्धा ठेवायची आहे. तसंच सतर्क आज सुद्धा राहायचा आहे, तो म्हणजे लातूर जिल्हा, आपला धाराशिवचा बार्शी वगैरे परिसर काय असेल तो कळंब साईडसुद्धा यामध्ये येते, यांनी सुद्धा आज सतर्क राहायचं आहे. पाऊस यांच्याही भागामध्ये होणार आहे. विशेष करून आज सिल्लोड कन्नड परिसरामध्ये, भोकरदन जाफराबाद पट्ट्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात सुद्धा पाऊस आहे, पण तुम्हीही काळजी करू नका. तुमच्या भागामध्ये 10 तारीख तर इम्पॉर्टंट आहेच आहे, पण बुलढाणा जिल्ह्यासाठी, जालना जिल्ह्यासाठी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी आणि विशेष करून नगर जिल्ह्यासाठी ज्यावेळेस त्यांनी मागच्या एप्रिल महिन्यामध्ये या भागाला सतत पाऊस सोडत होता, पण यावेळेस मात्र हा पाऊस आपला प्रभाव चांगला दाखवणार आहे. नगर जिल्ह्यासाठी समाधानकारक पाऊस जो आहे तो 12, 13 आणि 14च्या पिरियडमध्ये असणार आहे. पावसाच्या तारखा ह्या 15 तारखेपर्यंत डिपेंड आहे, पण तारखा वाढण्याची भीती अजूनही सुद्धा व्यक्त करतोय.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.